मित्रांनो, मी विराज लाडकी बहीण योजनेच्या सिरीजची आजची पुढची व्हिडिओ घेऊन आलोय आणि यामध्ये लाडकी बहीण योजनेचे बँक अकाउंट कसे बदलायचे याबद्दलची माहिती देणार आहे. याबद्दल अनेक महिलांनी प्रश्न विचारले, त्यामुळे त्याचे सोल्युशन या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. त्यामुळे ही अत्यंत महत्वाची रील शेअर आणि फॉलो करायला. तर महिलांनो, लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला आधार डीबीटी द्वारे तुमच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात आले आहेत. त्यामुळे तुम्ही अर्ज भरताना कोणते बँक अकाउंट दिले याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. ते फक्त बघतात की तुमच्या आधार कार्डला कोणते अकाउंट लिंक आहे आणि त्या अकाउंटवर पैसे सोडतात. त्यामुळे तुम्हाला जर अकाउंट चेंज करायचं असेल तर तुमच्या आधार कार्डला लिंक असलेले अकाउंट बदलायचे. हे कसे करायचे? तर तुम्हाला ज्या बँकेमध्ये पैसे पाहिजे त्या बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुमचे बँक अकाउंट आधार एनपीसीआय ला लिंक करायचे, जेणेकरून तुमच्या आधारच्या वेबसाईटवर ते बँक अकाउंट दिसेल आणि पुढील सर्व हप्ते तुम्हाला ऑटोमॅटिकली तिथे जमा होतील. हे जर होत नसेल तर सिंपल काम करा, तुमच्या जवळील पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन फक्त डिजिटल अकाउंट ओपन करा. तुमचं पहिले अकाउंट ऑटोमॅटिकली आधारपासून डिसीड होतं आणि तुमचं पोस्टचं अकाउंट आधार सीडिंगला ऍक्टिव्ह होतं आणि पुढील सर्व हप्ते तुम्हाला पोस्टामध्ये जमा होतील. तरी अत्यंत महत्वाची रील शेअर करायला आणि.